सकाळच्या 6 गाड्या भरायच्या होत्या मुंबई वाशिवली या ठिकाणी. पण काय हो, हे झाड आहे 200 किलो आपलं आंब्याचं, त्याला डायरेक्ट आंबं लागलेलं आहेत. पण हे 200 किलो झाडं भरायचं म्हणलं की थोडं आमची पोरं मुंड्या खाली घालत्यातच. मग काय हो, लावला क्रेनवाल्याला फोन, म्हणलं या लवकर राव, रोजच राहत आहे तुम्ही, फोन केला की रोजची तुमची तारांबळ, रोजची तुमची बॉम्बे, तुम्ही टायमिंगला येतच नाही कधी. मग जी क्रेन आली, मग एका पाठीमागं 1 2 3 4 5, मग जी अशा 6 गाड्या भरल्या. आणि शेवटच्या गाडीला पोरं आमची एवढी थकली, काटाळायला लागली. मग काय हो, या किशोर शेटनी लाल टोपी घालून झाड खाली घ्या वर घ्या, खाली घ्या वर घ्या, क्रेनवाल्याला पार येड्यात काढलं.
मी पण म्हणलं थोडी मारू शायनिंग, झाड असं उचलते मला असं दाखवू. अरे अरे माझ्या तर अंगावर चालू बाबा हे झाड. तर मग परत
क्रेनवाल्याला म्हणलं आपली नर्सरी लय फेमस आहे, तुमचा पण जाहिरात होईन. आता ह्या दुसऱ्या 2 गाड्या होत्या, ह्या म्हणलं ही काय क्रेनवाला काय येईना. पोरांना म्हणलं काय बघता मागं पुढं, घ्या आपलं झाड. आणि जे पोरांनी दना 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 गाडी भरायची चालू केली, अशा 2 गाड्या आम्ही भरत आणल्या. ही बघा झाड, ही असं आहे 200 किलोची बॅग बघा या झाडाची. आणि ही चौघं 5 जणांना तर उचलतच नाही. कमीत कमी ह्याला चांगली धाडशी पोरं आणि जास्त खट्टीमट्टी पोरं पाहिजेत ह्याला, तेव्हा कुठंही तरी हे झाड हळूच हलतंय बघा. आणि मग आता ही होती 3 नंबरची गाडी. 3 नंबरची गाडी भरली आम्ही, पटा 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 भरून टाकली. तर राहिलेली एक गाडी म्हणलं घ्यावा ती पण भरून पटा पटा पटा. ही बघा झाडं नुसतंच हलाव.